नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा जावी स्वामींच्या प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला त्या एक गोष्ट दाखवायची होती. काल आम्ही ना बाहेर गेलो होतो थोडा किराणा करायला, कारण की वर्ष संपत आलेलं आहे. तर आम्ही असं म्हटलं की थोडासा किराणा घरात भरून ठेवू, कारण की नवीन वर्ष असल्या चालू होणार आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या घरात काहीतरी थोडंसं राशन पाहिजे, अन्नधान्य त्याच्यासाठी. तर बघू शकतात तुम्ही. तर मी त्या किराण्यामध्ये काय काय भरलं ते तुम्हाला दाखवते. तर चला, तर हे बघा, खोबऱ्याच्या तेलाची बाटली आणली आम्ही तिच्यामध्ये, बघू शकतात तुम्ही. पॅराशूट कोकोनट ऑइल आणलं, कारण की मला याचीच सवय पडलेली आहे. आता जे दुसरे तेल असतं ते वास येतात की तेल लावल्यावर, तर मला त्याची स त्याच्याने काय होतं, माझं डोकं दुखतं, त्यामुळे मी हेच तेल लावते केसांना कधी पण. आणि त्यानंतर मग मी सोसायटी चहा पावडर भरली थोडीशी. ही दोनशे पन्नास ग्रॅम आहे, तर एकशे पंच्याण्णव रु ही दोनशे पन्नास ग्रॅम आहे सोसायटी चहा पावडर. ही चायला मला प निदान थोडं थोडं भरून ठेवलेलं आहे मी फक्त. आता तुम्ही म्हणत आहे एवढं थोडं थोडं का भरून ठेवलेलं आहे, कारण मी जेव्हा रूममध्ये राहायला आली ना दिवाळीला, तेव्हा पण भरलेलं होतं थोडंफार राशन. तेव्हापासून आता दोन महिन्याच्या आम्ही काही राशन भरलं नाही काही काही कारणाने, तर आता भरलं. तर मी यांना बोलले की वर्ष वर्ष संपत आलेलं आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात होत आहे, तर आपल्या घरात ना थोडंफार तरी राशन भरलेलं पाहिजे. त्यानंतर मग मी राशनमध्ये विम बार साबण भरले पाच. आता हे पाच साबण आहेत तर मला दोन महिने काही बघायची गरज राहणार नाही, बघू शकतात तुम्ही. आणि मग त्यानंतर आहे ना मी आहे ना उडदाची डाळ भरली काळ्या सालीची. ही बघा, ही काळ्या सालीची डाळ आहे. आम्ही ही डाळ खूप लागते आम्हाला, पण आता सध्या ना कामापुरती आपलं काम होतं आहे ना तेवढं फक्त मी फक्त. तर बघू शकतात. आणि खांदीची डाळ आहे आमची. आणि त्यानंतर मग जिरं भरलं. आता जिरं एवढं भरून ठेवलं आहे मग आम्ही की मला चार पाच महिने बघावं लागणार नाही जिरं. आणि त्यानंतर मग हे मटकी भरली आम्ही. बघा, अशी मटकी भरून ठेवायची घरामध्ये. तर ही मटकी क रात्री ना भिजत घालायची, सकाळी काढून घ्यायची तिला पाण्यामधून आणि तिला ओल्या किंवा सुक्या कपड्यामध्ये बांधून ठेवायची. तिला चांगले मोड येतात, असे मस्त छान मोड येतात, पण पूर्ण पाणी काढून घ्यायचे त्याचं. आणि मग तिला भिज हे करायची, बांधून ठेवायची कपड्यामध्ये. आणि त्या त्या त्यात परत मग आम्ही त्या दंतकांदी भरली, बघू शकतात तुम्ही. दंतकांदी पण भरून ठेवली आम्ही. हिच्यात एक गंमत झाली, तर मला पण माहिती नव्हती, पहिल्यांदा मला हा प्रसंग आला. याच्यामध्ये दोन टूथपेस्ट निघाल्या आहेत, बघू शकतात तुम्ही. दोन टूथपेस्ट याच्यामध्ये बघू शकता. आणि एक ब्रश मिळाला, म्हणजे एक फायदा झाला आपल्याला, एका गोष्टीचा तरी फायदा झाला याच्यामध्ये. तर कसं आहे ना, म्हणजे आता चार पाच महिने आरामात जातील आम्हाला, पाच महिने तर आरामात जातील, चार पाच महिन्याच्या वरती जातील की चार पाच महिने वा जातील ते वापरण्यावरती. पण आपण कुठं पिकनिकला गेले, समजा कोणाच्या नातेवाईकाच्या घरी गेले, आपण आपल्या नातेवाईकांच्या घरी कुठं एक दोन दिवस राहण्याचा प्रसंग आला, तर आपण आपलं आपलं कोलगेट नेऊ शकतो, अशी गोष्ट आहे.
तर बघू शकतात तुम्ही, म्हणजे खूप छान किंमत भेटली मला, अशी गोष्ट आहे. आणि पुढे पण मी तुम्हाला राशन दाखवेल मी, तर बघू शकतात तुम्ही. त्याच्यानंतर मग आहे ना मी ना तुपाचा प डबा घेतला. आता याच्यामध्ये थोडंसं तूप आहे ना मी देवांसाठी काढून ठेवेल, आरतीला लागतं मला तूप, तर ते त्याच्यातलं काढून ठेवलं. त्यानंतर मग मी थोडीशी तुरीची डाळ भरली, माझ्या आईने दिलेली होती तुरीची डाळ, ती संपली, थोडीशीच बाकी ती तुरीची डाळ, अर्धा पाऊण किलो. तर त्या तुरीच्या डाळचे ना आम्हाला फुलके करायचे, कधी कधी लागते त्याच्यासाठी. साईडला ठेवले. हा तांदूळ आहे वाडा कोलम, तो पण थोडाफारच भरला, तर बघू शकता तुम्ही. आता तुम्ही म्हणणार ताई एवढं थोडं थोडं का भरलं आहे राशन, तर आपलं म्हणजे थोडाफारच भरून ठेवलं मी राशन. त्यानंतर ही चणा डाळ आहे, बघू शकतात तुम्ही. तर मला पुरणपोळ्या पण करायच्या होत्या पण आला तर मी भरून ठेवले. वर्षाच्या सुरुवातीला आपल्या घरात काहीतरी थोडाफार शिल्लक पाहिजे या उद्देशाने आम्ही भरून ठेवलेले आहे. आपल्याला तर लागतंच खायला, तर त्याच्यासाठी साखर भरली आम्ही पाच किलो, बघू शकतात तुम्ही. साखर पण भरून ठेवली मी पाच किलो. आणि गहू भरला आम्ही पाच किलो सरपती, सरपती गहू भरला आहे आम्ही, ह्याच गहू खातो सरपती. तर याच्या चपात्या खूप छान येतात आणि पुरणपोळ्या पण खूप छान येतात. त्यानंतर मुंगाची डाळ भरली मी थोडीशी, बघू शकतात. आणि मग त्यानंतर मी काय केलं, रेडीमेड तिखा लाल भरलेला आहे मिरची पावडर. आम्ही हीच मिरची पावडर खातो. ज जेवणामध्ये मसाल्याची भाजी वा करायची असेल तर आम्ही हीच मिरची पावडर वापरतो, लाल मिरचीची पावडर करायची असेल तर. त्यानंतर मग मी शेंगदाणे भरले अर्धा किलो, बघू शकतात. म्हणजे थोडं थोडंफार भरून ठेवलेलं आहे मी किराणा. म्हणजे मी इथं राहायला आले ना तेव्हापासून मी किराणाच भरलेला नव्हता, तर म्हटलं थोडाफार तर भरून घेऊ ना आपण, म महिना अखेर पण आहे आणि स वर्षाच्या सुरुवातीला आपल्या घरात थोडंफार तरी राशन पाहिजे त्याच्यासाठी. तर त्यानंतर मग मी काय केलं ना, किराणा करून आणल्यावर आहे ना म्हटलं काय पण स्वयंपाक करायचं, तर मग माझे मिस्टर बोले एक एक काम कर, खिचडी लावून टाक, झटपट होऊन जाईल आपली खिचडी. मग मी खिचडी बनवली, खिचडी बनवली मसाला खिचडी. आणि नंतर कढी केली मी आणि ठेचा केला मी, आमच्या खानदेशी लोकांचा ठेचा, चाळ्या मिरचीचा ठेचा बनवला मी. तर मी ठेचा आणि कढीचा व्हिडिओ काही टाकलेला नाही, कारण उशीरच तसा झालेला होता मला त्याच्यामुळे. आणि भूक भूक पण आम्हाला लागलेली होती, पहिलेच साडेआठ वाजून गेलेले होते. मग मला पण अर्धा तासात स्वयंपाक आटपायचा होता. तर माझा मुलगा आला आणि त्याला मी बोलली, म्हटलं पहिले एक काम कर, दही घेऊन ये, मला कढी पण करायची आहे. तर झटपट कढी केली आम्ही सा रात्री. खिचडी एका साईडला होऊ दिली आणि एका साईडला कढी केली मी. तर खिचडी मला पण तावच केला होता की एवढा पाणी टाकल्यावर त्या खिचडीमध्ये ताटली जाईल बा खिचडी, पण करणार काय आता, समजेल आता. म्हणजे समजेल म्हणजे जेव्हा आम्ही जेवायला बसलो ना तर ते खिचडी जळाली तर जळाली तर होतीच, थोडी लागली होती खाली, पण थोडी ताटली पण केली होती. तर मला पण लक्षात नाही आलं की तो नवीन तांदूळ असं सफेद दिसत होता, पण तो फुलला फुलला. आणि मग याचं काय झालं ना काही काही मग ते मला वाटलं की मी डबल मीठ टाकलं म्हणून थोडं हातावर रस्सा घेऊन बघितलं की बुवा डबल मीठ पडलं की काय. तर बघू शकतात तुम्ही. आणि त्याला चांगली क खिचडी असे तांदूळ टाकल्यावर सगळं टाकल्यावर आहे ना लगेच झाकण लावायचं. तर पाण्याला ना थोडी उन्नी येऊ द्यायची, गरम होऊ द्यायचं, हलकं कोमट साईडनं चांगले असे फेस फेस पाणी उकडतं त्याचं आणि मग त्याच्यानंतर झाकण लावायचं, असं करायचं. असं आहे गोष्ट, बघू शकतात तुम्ही. आणि बघा ते पाणी कसं जवळजवळ येते. मग त्यानंतर झाकण लावायचं तर खिचडी छान मोकळी होते. त्यानंतर मग माझे मिस्टर ना पुण्याला गेलेले होते, बघू शकतात तुम्ही. गुरुवारी ते दारावर गेलेले होते, त्यांची चुलत आजी वारले तिथं. तर मग मी त्यांना बोलली येताना ना आपल्याला ना लोणावळ्यावरतून चिक्की घेऊन या. मुलगा लहान मुलगाने सांगितलेलं होतं माझ्या माझा मोठा मुलगानं माझे मिस्टर गेलेले होते, त्यांची चुलत आजी वारलेले होते. तर त्यामुळे साखरपुडा त्यांना त्या तिथं म्हणजे साखरपुडा होता, त्यांचा साखरपुडा पुढे ढकलला, कारण जे ते नवरदेव आहेत ना त्यांच्या आत्याच्या घरचे वारलेत त्याच्यामुळे. तर बघू शकता तुम्ही. तर त्यांना म्हणलं लोणावळ्यातून येताना चिक्की घेऊन या. ते खरं बघा किती प्रकारची चिक्की आलेली ती. म्हणजे मला पण बघायची होती, मी भरपूर वर्ष मला माहितीच नाही लोणा लोणावळ्याची चिक्की. तर बघा अशी असते लोणावळ्याची चिक्की. तर मला आम्हाला खूप आवडली लोणावळ्याची चिक्की. तर चला बाय, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.